स्वागत आहे तुमचा माझ्या Manisha recipe YouTube चॅनलवर. आज मी बनवणार आहे एक वाटी गव्हाचा पीठ आणि दोन बटाट्यांपासून संध्याकाळच्या नाश्त्याच्यासाठी तर रेसिपी. तर इथे आधी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेला आहे, तो आधी आपण या बाउलमध्ये टाकून घेऊया. नंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं हातावर एक चमच भर इतकं ओवा हाताने क्रश करून असं टाकायचं आहे. ओवा हे पचनासाठी चांगला आहे आणि त्याचं आपल्या पदार्थामध्ये चवीला पण चांगला लागतोय. तर इथे मी हे क्रश करून टाकलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण थोडंसं रिफाईंड ऑइल टाकणार आहोत, एक चमच भर इतकं. मी काय छान असं पीठ हाताने चोळून चोळून त्याला मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने मूठ झाली पाहिजे, म्हणजे आपला पदार्थ पण छान असा क्रिस्पी होईल. अशा पद्धतीने आपल्याला हा कणिक मळून घ्यायचा आहे. बघू शकता, आता याला आपण पाच दहा मिनिटं झाकण देऊन ठेवूया. नाश्त्यासाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी इथे एक चमचा सोप घेतलेली आहे राजीनं आणि एक चमच जिरा आहे. त्याच्यानंतर इथे अर्धा चमच मी कस्तुरी मेथी घेतली आहे, ती पण मी थोडीशी इथे भाजून घेते कारण तिची आपल्याला पावडर करायची आहे. आधी आपण हे खलबत्त्याने सगळं टेचून घेऊया, बारीक पूड करू. आता इथे मी दोन बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत, तर ते ह्या ग्रेटरने बारीक किसून घेतेय, कारण आपल्याला बारीक असा पेस्ट पाहिजे आहे. तुम्ही पाहिजे तर मॅशरने पण मॅश करून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी दोन्ही बटाटे छान असे या ग्रेटरने किसून घेतलेले आहेत. मऊसर असा गोळा झालेला आहे. जे कुटून घेतले होते मसाले ते टाकूया. तसेच यात मी अर्धा चमच चाट मसाला टाकतेय आणि अर्धा चमच इतकं आमचूर पावडर टाकतेय. छान रंग येण्यासाठी वन टीस्पून इतकं काश्मीरी मिरची पावडर आहे. इथे बारीक चिरलेली अर्धा मूठ इतकी कोथिंबीर आहे.
आणि मी एक चमच भर इतकी कस्तुरी मेथी छान भाजून तिला बारीक पावडर केलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये आपल्याला. अर्धा टीस्पून इतकी हळद आहे आणि याच्यात लाल तिखट पण टाकायचं आहे अर्धा चमच भर, पण माझी छोटी नात खायची म्हणून मी त्याच्यामध्ये आधी हे सगळं मिक्स करून थोडंसं तिच्यासाठी काढून ठेवेल आणि मग त्याच्यामध्ये तिखट मसाला टाकणार आहे, मिरची पूड. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि तुमच्या घरात जर लहान मुलं नसतील तर तुम्ही डायरेक्टली त्याच्यात अर्धा टीस्पून इतकं तिखट टाकू शकता. हे सगळं मी आता मिक्स केलंय. मी तिच्यासाठी थोडंसं साईडला काढून ठेवते. पाव चमच इतकाच मसाला टाकतेय, कारण मी इथे फक्त दोन बटाट्याचाच करायला घेतलाय. तुम्ही जर तीन बटाटे घेणार असाल तर अर्धा चमच टाका. आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जेणेकरून आपला नाश्ता एकदम मस्त असं कुरकुरीत आणि क्रिस्पी होईल. दोन टीस्पून इतकं मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, तो पण याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. जर हा बॅटर बनवताना जास्त सैलसर झाला तर तुम्ही याच्यात तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर टाकू शकता. आपल्या नाश्त्याचा आतला सारण तयार झालेला आहे. आपण जो हा पीठ जो मळून ठेवलेला तो पण छान तेलाचा हात घेऊन असं छान मळून घ्यायचं एकदा. आणि याच्या मी आता दोन पोळ्या लाटून घेतेय. खाली थोडंसं पीठ घेऊन छान अशी आपल्याला पातळसर पोळी लाटून घ्यायची आहे. मी गव्हाचं पीठ घेतलंय, तुम्ही पाहिजे तर अशी छान मी मोठी सर पोळी लाटून घेतलेली आहे. हे मी साईडला ठेवते आणि याच पद्धतीने मी दुसरी पोळी पण लाटून घेते.
जास्त आपल्याला जाड पण ठेवायची नाहीये आणि छान अशी पातळ करून घ्यायची, म्हणजे आपला जो नाश्ता आहे तो छान असा क्रिस्पी होईल. वगैरे आल्यानंतर आपण असा या पद्धतीने हा नाश्ता बनवून ठेवू देऊ शकतो. आता ह्या दोन्ही पोळ्या एकावर एक ठेवून यांना आपल्याला चौकोनामध्ये कट करून घ्यायच्या आहेत. मी इथे आपल्या करंजा कट करायच्या साच्याने हे कट करून घेतेय. या पद्धतीने कट करायचा आहे, काढून घ्यायचा आहे. एका साईडनं थोडासा चिकटू नये म्हणून थोडासा पीठ लावून घेऊया खालच्या बाजूने. आता आपण जो सारण बनवून ठेवला होता तो आपण याला छान असा लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित लावून घेतेय. तुम्ही बघू शकता छान मी पद्धतीने एवढंच आपल्याला पसरून घ्यायचे आहे. आणि जी दुसरी पोळी आहे आपण चौकोनी कट केलेली ती याच्यावर अशी लावून घ्यायची आहे. साईडनं थोडासा पिठाचा हात घेऊन साईडने याला पॅक करायचे आहे. थोडासा याच्यावरती पीठ टाकून आपण याला थोडासा लाटून घेऊया. थोडंसं पीठ टाकायचं आहे. बाजू आता आपण खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करून अशा पद्धतीने मी तिला लाटून घेतली आहे. म्हणजे जो आपण सारण भरलाय तो त्याच्यामध्ये व्यवस्थित पसरला जाईल आणि दोन्ही पोळ्यांना व्यवस्थित लागेल. इतकी जाड अशी मी ठेवली आहे, जास्त पण जाड ठेवलेली नाहीये. आपण पोळी जितकी जाड करतो तेवढीच जाड मी हे लाटून घेतलेलं आहे.
आता याला आपण कट करून घेऊया. अशा एक एक दीड दीड इंचाच्या अंतरावरती कट करून घ्यायचं आहे. आतापर्यंत तुम्ही बटाटा आणि गव्हाच्या पिठाच्या भरपूर रेसिपी बघितल्या असतील, पण ही रेसिपी एकदम नवीन आहे आणि एकदा नक्की करून बघा. अशी दोन्ही बाजूने अशी पाहिजे त्यांना थोडासा तुम्ही आकार देऊ शकता हाताने. अशा पद्धतीने मी सग अशा पोळ्या माझ्या लाटून झालेल्या आहेत. यांना पण आपण त्याच पद्धतीने कट करून घेऊया. वेगवेगळ्या करूया. खालची बाजू टाकण्याआधी थोडंसं पीठ टाकून घ्यायचं, म्हणजे ते खाली चिपकणार नाहीये. याच्यात मी तिला थोडीशी साखर टाकून घेते, थोडीशी किंचितशी. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा गूळ पण टाकू शकता. आणि लहान मुलांना कसं गोड तिखट आंबट खायला आवडतं, तर म्हणून मी त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे. पण असंच या पद्धतीनेच आपण लावून घेणार आहोत. जास्त जाड पण आपल्याला हे लावायचं नाहीये बॅटर, कारण जाड लावून घेतला तर आपल्याला व्यवस्थित आकार देता येणार नाहीये आपल्या नाश्त्याला. पद्धतीने सगळं लावून झालेलं आहे. आता ही दुसरी पोळी आहे, ही त्याच्यावर व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. कधीतरी नाश्त्याला तुम्ही संध्याकाळच्या किंवा सकाळच्या तर नाही, पण संध्याकाळच्या नाश्त्याला किंवा वन डे कुठे जाणार असाल बाहेर तर तुम्ही हे स्नॅक्स बनवून घेऊन जाऊ शकता. आणि याला थोडंसं पीठ लावून ही वरची बाजू खाली करायची, खालची बाजू वर करून घ्यायची. थोडंसं पीठ लावून थोडंसं फक्त ते एकमेका दोन्ही चपात्यांना व्यवस्थित लागावं अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे.
तर हे थोडेसे राहिले ते आपण शंकरपाळ्यांसारखे तसेच सोडले तरी चालतात. आता मी हे पुन्हा एकदा दाखवते. हे दोन्ही टोकं हाताने दाबून घ्यायचे आहेत आणि हे उलटी बाजू करून इकडनं ही दोन टोकं अशी दाबून घ्यायची आहेत आणि थोडंसं त्याचं आहे. याचा तळल्यानंतर आकार पण इतका सुंदर दिसतो. आता तेल गरम झालाय, स्नॅक्स सोडूया. सावकाश टाकायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. छान असे वरतून क्रिस्पी आणि आतून मस्त चवीचा आपला हा नाश्ता तयार होतोय. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडणार. आता पलटी करून घ्यायचे. सगळं आलटी पलटी करून आपण याला छान असं तळून घेऊया. छान असा गोल्डन कलर आला की काढून घ्यायचे. इथे छान असा आपला क्रिस्पी आणि टेस्टी नाश्ता तयार झालेला आहे. हा तुम्ही टोमॅटो केचप किंवा हिरवी चटणी याच्यासोबत खाऊ शकता. आणि एखादे पाहुणे आपल्या घरी येणार असतील तर आपण आपल्याकडे काही स्नॅक्स अवेलेबल नसेल तर आपण हा घरच्या घरी बनवून पाहुण्यांना देऊ शकता. लहान मुल
माझी जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. लाईक करा.
तुम्ही याचा आकार पण बघू शकता, एकदम मस्त असा दिसायला पण छान आणि एकदम क्रिस्पी असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्ही लहान मुलांना बनवून देऊ शकता, मोठ्यांना पण आवडणार नक्कीच. आणि आपण कुठे एक दिवस असे एक दिवसासाठी कुठे ट्रिपला वगैरे जाणार असेल तर आपल्यासोबत बनवून घेऊन जाऊ शकतो आपण.
पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा आणि मस्त राहा.